प्रणाम. मित्रांबद्दल बोलणं अवघड असतं, शत्रूंबद्दल बोलता येतं, एक तर वाटेल ते बोलता येतं. दुसरी गोष्ट, त्यांना काय वाटेल त्याची फार पर्वा करायचं कारण नसतं. पण जेव्हा मित्रांबद्दल बोलता आणि ते थोडंसं विश्लेषणात्मक बोलता त्यावेळेला प्रॉब्लेम होतो. त्यावेळेला प्रश्न असा निर्माण होतो की आपण दुखावत तर नाही आणि दुखावण्यातून दुरावण्याची तर प्रक्रिया सुरू होणार नाही, हो की नाही? आपण टाळतो बऱ्याच वेळा आणि त्याचं समर्थन असं मौनम सर्वार्थ साधनम वगैरे असं करतो. पण सर्वार्थ साधायचा नसेल, स्वार्थ साध सर्वार्थ म्हणजे काय, स्वार्थ तो साधायचा नसेल आणि काहीतरी एक त्याच्या हिताची, आपल्या मित्राच्या हिताची अशी गोष्ट सल्ला हा हल्ला वाटणार नाही अशा पद्धतीने जर सांगितली आणि त्याला ती पटली, कन्व्हिन्स झाली आणि त्याच्या सहकार्यानं, शेवटी असं काय की आता समजा आज मी राज ठाकरे यांच्यावर बोलतोय, बोलणार आहे, तुम्ही म्हणाल की ते मित्र आहेत तुमचे चांगले, बऱ्याच वर्षांचं तुमचं त्यांचं एक हार्दिक नातं आहे, तर जा आणि सांगा हे सगळं. नाही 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 तसं नाही. मी कालच एका व्हिडिओमध्ये म्हटलं की तुम्हाला एक लोकमत त्यांच्या भोवती देखील करावं लागतं, त्यांच्या आजूबाजूला त्याचे प्रतिध्वनी उमटतील तुमच्या विचाराचे, तुमच्या भावनांचे, तुमच्या मुद्द्यांचे, अशी एक रचना करावी लागते. त्याला व्यूहरचना नका म्हणू, संरचना म्हणू आपण. म्हणजे त्यांना असं त्यांच्या दहा मित्रांनी जेव्हा सांगितलं ना की जे अनिलजी परवा म्हणाले ना ते जरा विचारात घेण्यासारखे आहेत बरं का, तर ते अधिक गांभीर्याने विचार करतात. हे अनेक नेत्यांबाबत आहे. ते माझे मित्र आणि माझ्याबद्दल प्रेमच आहे त्या माणसाबद्दल, त्या तरुणाबद्दल. अजूनही तरुणच आहे, आजोबा वगैरे झाले तरी आहेत, मी त्यांना अजून युवा नेता, तरुण नेताच असंच म्हणतो. तर काय मनसे, राज ठाकरे, मी काहीतरी सांगणार आहे, ते त्यांना उद्देशून सांगणार आहे. मग तुम्ही म्हणाल की हे सावध करण्यासाठी सांगताय, हा जो सगळा तुमचा काय गौप्यस्फोट आहे हा त्यांना सावध करण्यासाठी आहे का? हो आहे. पण मग फक्त त्यांना सावध करण्यापुरतं मर्यादित आहे का? नाही नाही, मला बरंच सगळ्याच एकूण माझ्याही ह्या दर्शकांना आणि एकूणच समाजाला, मीडियाला, विचार करणाऱ्या लोकांना, मनसेबद्दल आस्था असलेल्या, दुरावा असलेल्या, दुश्मनी असलेल्या सगळ्यांनाच हा एक मुद्दा चर्चेसाठी मला पुढे ठेवायचा. मित्रांनो, एकामागून एक मी मुद्दे तुमच्या पुढे ठेवतो. त्याचं विस्ताराने विवेचन करायला गेलो तर मग ते फार पसरट होतं. आणि आता सगळे आमच्या एजन्सीज पण मला सांगतायत, लोकांचाही अनुभव आहे, लोकही आपसात बोलतात वेगवेगळ्या व्हिडिओवाल्यांविषयी, जे यूट्यूब चॅनल्स आहेत त्याच्याविषयी. ते म्हणतात की दहा मिनटाच्या पुढे आमचा पेशन्स नसतो आणि पंधरा वीस पंचवीस मिनटं वगैरे तर नाहीच नाहीच आम्ही बघतच नाही, मग सोडूनच देतो. त्यामुळे दहा मिनटात आटपायचं, पण मग मुद्दे तर आले पाहिजे सगळे. त्यामुळे मी थोडंसं मुद्द्याची गोष्ट तुमच्याशी बोलतो. पहिली गोष्ट लक्षात ठेवा. पहिली गोष्ट अशी आहे की राज ठाकरे यांना त्यांच्या उपयुक्ततेबद्दल कोणीही काहीही किंमत देत नाही. याचं कारण त्यांची उपयुक्तता फारशी नाही, राजकारणात नाही, कुठेच नाही, कुठेच नाही, उपयुक्तता नाही. मग काय की ज्याच्यासाठी त्यांना किंमत दिली जाते, मान दिला जातो, सन्मान दिला जातो, त्यांना विचारलं जातं, त्यांना कुठेतरी विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला जातो, त्यांच्या भेटीगाठी घेतल्या जातात, त्याचं कारण त्यांची उपद्रव शक्ती आहे. हा, तुम्ही म्हणाल की असं प्रचंड आता मनोज जरांगेंनी जसा उद्रेक निर्माण केला तसा एकेकाळी मनोज जरांगेच्या क्षमतेचा उद्रेक किंवा उपद्रव निर्माण करण्याची क्षमता मनसेत आणि राज ठाकरेंमध्ये होती. आता ती आहे का? नाही. आता जर कंपॅरिझनमध्ये आपण गेलो तर त्यांचीच दोन हजार नऊच्या आसपासची जी उपद्रव क्षमता होती ती समजा शंभर धरली तर आता ती साधारणतः दहा पंधरापर्यंत खाली आहे, पण तरीसुद्धा आहे. पण उपयुक्तता जर म्हणाल तर एक दोन टक्के पण नाही आहे. राजकारणामध्ये ते बरोबर आल्यामुळे मतं मिळतील, निवडणुकीच्या राजकारणात म्हटलं तर ते बरोबर आल्यामुळे समाजाचा एक मोठा घटक आपल्या बरोबर येईल, अशी स्थिती नाहीये, परिस्थिती नाहीये, लोकांचीही मनस्थिती नाहीये. राज ठाकरे आजही लोक ऐकायला लाखोच्या संख्येने गर्दी करतात, त्याचं एक कारण त्यांची अत्यंत तीव्र, प्रखर, तीक्ष्ण, बोचरी आणि काहीशी काय म्हणतात अभिरुचीहीन पण अश्लील पण कमरेखालचे वार करत पण असलेली जी भाषा आहे त्याला ठाकरी शैली म्हणून संजयने गौरवून गौरवून मोठं केलं आहे. आणि बाळासाहेबही म्हणायचे आमची ठाकरी भाषा आहे, आम्ही असंच शिवीगाळ करतच बोलणार. पण ती ऐकायला आवडते लोकांना. नवीन पिक्चर जे ओ टी टी प्लॅटफॉर्मवर येतात त्याच्यातही शिवीगाळ खूप असते, त्यामुळे ते चालतात. जेवढी शिव्या जास्त, ते आमच्या अभिजित पानसेने रान बाजार म्हणून एक सॉरी रान बाजार म्हणून एक पिक्चर काढला होता, त्यात एवढ्या शिव्या होत्या की त्या शिव्यांवरच तो पिक्चर चालला. बाकी काय वेगळी स्टोरी फार जगावेगळी नव्हती. What ever it is. तर ती भाषणं ऐकायला लोक जे जमतात तेही भाषणानंतर जेव्हा पांगतात ना तेव्हा विचार घेऊन जात नाहीत, ते फक्त त्यातल्या शाब्दिक कोट्या घेऊन जातात, शब्द घेऊन जातात, अर्थ घेऊन जातात. असं होत नाही, नुसते शब्द नेतात, म्हणून निवडणुकीत त्यांना मतं पडत नाही. लक्षात येते का तुमच्या? तर त्यामुळे आता पहिली गोष्ट अशी की त्यांची राजकीय उपयुक्तता नाही. टू बी ऑनेस्ट, जे दिसतंय, जे बोलतो मी, खूप मोठ्या लोकांशी सुदैव आहे, माझं भाग्य आहे की त्यांच्याशी मला बोलता येतं, संवाद करता येतो, त्यांचं मन मत जाणून घेता येतं, त्यांच्याही सहकाऱ्यांचं, इतरांचेही. तर मला असं वाटतं की राज ठाकरे यांची उपयुक्तता आता ना भाजपाला वाटते, महायुतीला वाटते, ना महाआघाडीला. तर आता तर वाटायची समान मध्यंतरी मागच्या निवडणुकीमध्ये वाटली होती, आता ती वाटत नाही. गेल्या वेळा तर अशोक बिशोकनी पैसे घालून त्यांच्या सभा ठेवल्या होत्या, what ever it is. पण उपयुक्तता पाच दहा टक्क्याच्या पुढे नाही, उपद्रव क्षमता ही पंधरा वीस टक्क्याच्या पुढे नाही, कारण उपद्रव देणारे खूपच लोक निर्माण झाले. आता काय झालं आहे की पूर्वी एकच राज ठाकरे उपद्रव देत होते, आता प्रत्येक गावात एक राज ठाकरे झालाय, प्रत्येक जिल्ह्याला एक राज ठाकरे, मराठवाड्याला एक राज ठाकरे, इकडे जरांगेसारखा एक राज ठाकरे, इकडे सुरेश धस आहे. हे सगळे राज ठाकरेंचेच पंथीय आहेत, सांप्रदायिक आहेत. राज ठाकरे संप्रदाय गावोगावी पसरल्यामुळे एक मोठा राज ठाकरे राहिला नाही. बाळासाहेबांना स्पर्धा झाली नाही कधी, याचं कारण गावोगावी बाळासाहेब निर्माण झाले नाहीत. हा, लोक स्वतःला बाळासाहेब समजणारे शाखा प्रमुख, जिल्हा प्रमुख निघाले, पण ते शेवटी काय म्हणतात त्याला, बेडकी फुगली तरी बैल होत नाही, तसाच तो प्रकार होता. पण what ever it is, पण राज ठाकरे यांचं उपद्रव मूल्य देखील राहिलं नाही आणि आता अनेक राज ठाकरे निर्माण झाल्यामुळे कॉम्पिटिशन वाढली आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की मराठी माणसाच्या वर पगडा. ॲक्च्युली एक मध्ये आणखीन एक मुद्दा मांडतो की कोणते लोक त्यांच्याकडे जातात, कोणते जातात ज्यांना सरकार दरबारी न्याय मिळत नाही असं वाटतं, एखाद्या प्रश्नाची सोडवणूक सनदशीर मार्गाने होत नाही असं वाटतं, आणि जिथे उपद्रव शक्ती उपद्रव शक्तीचाच उपयोग केल्याशिवाय आता गत्यंतर नाही असं वाटतं, तेव्हा तेच लोक समूहानी किंवा एक एकटे राज ठाकरे यांच्याकडे दाद मागण्यासाठी जातात, फिर्याद करण्यासाठी जातात. याचं कारण त्यांना अशी अपेक्षा असते की राज ठाकरे म्हणजे खळल्या खटार, थोबाडीत मारणं, थोबडावून काढणं, फटके देणं, काहीतरी दंगा करणं, राडा करणं. राडा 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 ही संस्कृती म्हणजे मनसे. तर मग हा गोष्ट रितसर सुटत नाही तर मग राडा करायला पाहिजे. मग राडा कोण करू शकतात? चला, असं समजू नका की राज ठाकरे सत्तेवर कुठे आहेत ते नाहीत ना. सत्तेवाल्या माणसाकडे गेलं तर सत्तेच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न होतो. राडा जे करतो त्याच्याकडे जातात तेव्हा त्यांनी राडा करावा अशीच अपेक्षा असतात आणि सगळ्या बाबतीत राडा करता येत नाही. काही बाबतीत होऊ शकतो. किरकोळ एखाद्या व्यक्तीला जाऊन कानफाडात मारली, मराठी अमराठी वाद केला, पण ते तेवढ्या पुरतं राहतं. एक व्यापक चळवळ त्यातून कधी उभं राहत नाही. राड्यामधून चळवळ उभी राहत नाही, लक्षात ठेवा. आंदोलनातून, संघर्षातून, लढाईतून, लढतीमधून जशी चळवळ उभी राहते, चळवळीतून आंदोलनातून संघटना वाढते, ती प्रक्रिया थांबलेली आहे मनसेची. कुठेतरी जाऊन एखाद्या दुकानदाराने काहीतरी अपशब्द काढला मराठी माणसाबद्दल, दोन दोन थोबाडीत मारल्या, तो विषय तिथे थांबला, तो संपतो तिथे, त्याला व्यापक स्वरूप येत नाही. त्यामुळे आज विचार केला तर मराठी माणसावर तेवढी पकड असती तर त्यांच्या मुलाचाच पराभव झाला नसता, नाही का? आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांचं पूर्णपणे बिनसलेलं आहे. केवळ त्या माहीममध्ये अमित विरुद्ध उभा केला सरवणकरला म्हणून नाही बिनस केला, मुळात सरवणकरला उभाच केला एकनाथ शिंदे यांनी तो मनसेला शह देण्याकरता, राज ठाकरे यांना शह देण्याकरता. आणि त्याने आधीच मला सांगितलं होतं एकशे एक टक्के लिहून घ्या, अमित पडतो आणि आम्हीच पाडणार. पाडलं. अजिबात इच्छा नाही एकनाथ शिंदे यांची. मी तुम्हाला एक मास्टर स्ट्रोक सांगतो त्यांचा. आता परत वाढायला लागले <laughs> काय रे बाबा, काय करायचं काय, पण सांगितल्याशिवाय गत्यंतर नाही ना, कसा अर्धवट विषय सोडू मी. तर एकनाथ शिंदे, मी फार मोठा गौप्यस्फोट हा करतोय राजकीयदृष्ट्या की महायुती म्हणून जरी निवडणुका आपण लढलो, हे विधानसभा लोकसभा वगैरे नाही, आता आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आधी तर एक तर स्वतंत्रच लढणार, मैत्रीपूर्ण लढती करणार, पण भारतीय जनता पक्षाला कसलंही वाटप असो, सत्तेचं वाटप असो, जागांचं असो, कशाचं असो, एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांना आणि अमित शहांना तुझा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आमचा राज ठाकरे यांना आणि मनसेला पूर्ण विरोध आहे, आम्ही आमच्या तीन कोटे करा. काय सांगितलंय एकनाथ शिंदेनी? आणि मी सांगतोय मी सांगतोय याला महत्व आहे. एकनाथ शिंदे यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे भाजपच्या नेत्यांना की तीन वाटे करा, अजितदादांचा वाटा, आमचा वाटा आणि तुमचा वाटा. ठीक आहे, तुमची ताकद जास्त आहे, आम्ही बसतो चाळीस चाळीस, म्हणजे तुम्ही घ्या पन्नास टक्के समजा, पंचवीस पंचवीस आम्ही घेतो, what ever it is. इतकं स्पेसिफिक पंचवीस टक्के हा आकडा थोडा नाही आहे, वेगळा आहे तो, पण what ever it is. पण साठ टक्के तुम्ही घ्या, आम्ही वीस वीस, काही असेल ते, पण आमच्यामधली एकही सीट आम्ही मनसेबरोबर शेअर करणार नाही. आम्हाला मिळालेल्या सर्व सीट्स या आम्हीच लढणार. याच्यातून दोन द्या, त्याच्यातून दोन द्या. आता भाजपवाल्यांना दिल्या विधानसभेला, इव्हन लोकसभेला दिल्या, कुणी? एकनाथ शिंदेनी दिल्या, पण मनसेला एकाही उमेदवाराला एकाही ठिकाणी सीट द्यायची नाही. तुम्हाला द्यायची आहेत का? भाजपला हवी आहे का मनसेबरोबर?
त्यांना तुमच्या जागा ज्या वाट्याला येतील आपल्या तिघांच्या समझोत्यात, त्यातून भाजपच्या वाट्याला आलेल्या सीट द्या त्यांना. दुसरी अट एकनाथ शिंदेनी घातलेली आहे. त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध तुम्ही मुंबईचं पालकमंत्रीपद का दिलं? उद्धवला शह देण्याकरता. जर उद्धवला शह द्यायचा असेल तर आमची अशी इच्छा आहे, प्रयत्न आहे आणि आमचं कॉन्फिडन्स आहे, या आत्मविश्वास आहे की उद्धव जिथे जिथे उभा राहील ती प्रत्येक सीट आम्ही लढवतो. जिथे जिथे यापूर्वी उद्धवच्या जागा आलेल्या आहेत, आता चौऱ्याऐंशी आल्या होत्या ना गेल्या वेळेला, त्या चौऱ्याऐंशी जागी आमचा उमेदवार असेल उभ उबाठाच्या विरुद्ध, उद्धवच्या विरुद्ध, आणि तीतली एकही जागा आम्ही मनसेला द्यायला तयार नाही. आणि मनसे कोणत्या जागा मागणार? मराठी डॉमिनन्स असलेला, मराठी प्राधान्य असलेला, मराठी मतांचा प्रभाव असलेल्या, म्हणजेच ज्या जागा एकनाथ शिंदेना हव्यात त्याच जागा ते मानणार. भाजप सुद्धा जर एकनाथ शिंदेना लढायला सोडतोय, सुपारी देतोय, खांद्यावर बंदूक ठेवतोय, तर मग त्यांचं म्हणणं की माझं नाही मी शेअर करणार. भाजपच्या जागा आहेत ज्या अमराठी, गुजराती आणि अन्य काही कडवट अशा हिंदुत्ववादी याच्यातून समजा तुम्हाला मिळणार असतील तर त्या काय तुम्ही आणि तुमच्यातल्या द्या त्यांना. तर आजच लिहून ठेवा, मी महत्त्वाचा गौप्यस्फोट करतोय, एकनाथ शिंदे त्यांच्या कोट्यातून त्यांना मिळालेल्या जागातून एकही जागा मनसेला देणार नाहीत. भाजपला मिळालेल्या कोट्यातूनच फक्त त्यांना जागा मिळतील आणि तिथे तिढा निर्माण होईल की मराठी डॉमिनन्स असलेल्या शिवसेनेकडे, उबाठाकडे यापूर्वी म्हणजे आता असलेल्या जागा शिंदे सोडणार नाही. डेडलॉक. मनसेला कोणत्या जागा हव्यात? त्याच जागा हव्यात जिथे शिवसेना पूर्वीची जिंकली होती, त्या मिळणार नाहीत त्यांना. म्हणजे या आगामी इलेक्शनमध्ये मनसेला जायचं असेल ना, महायुतीमध्ये जरी ते बोलताना बोलले, प्रत्यक्षामध्ये त्यांची एक मिनी युती अंतर्गत भाजप आणि मनसे अशी होणार आहे. मी सांगतो, लिहून घे. मी तुमच्याशी प्रांजळपणे, प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे बोलायचं असा माझा संकल्प सांगितलेला आहे, त्यानुसार बोलतो. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा की संबंध ताणले जाणं याला आपण म्हणतो ना, ते फारच ताणले गेले आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की खुद्द भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा मनसेबद्दल फार निगेटिव्हिटी आहे हो, फार निगेटिव्हिटी. काय ना, जयंत साळगावकरांनी मला एकदा एक गोष्ट सांगितली होती आणि ते देवा तुची गणेशू म्हणून त्यांचं जे पुस्तक आहे त्याच्या पहिल्या आवृत्तीत ती गोष्ट टाकली होती, मी त्यांना ती काढायला लावली. त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की अग्रपूजेचा, प्रथम पूजेचा मान हा गणरायाला का मिळाला? तर गणपती लहान असताना अत्यंत व्रात्य होता आणि ऋषीमुनींचं काय यज्ञ असतील, हे असतील, ते असतील, त्यात तो विघ्न आणायचा. तो विघ्नेश होता, म्हणजे विघ्नकर्ता होता. आणि त्यांनी परेशानच करून टाकलं सगळ्या साधू ऋषीमुनींना हैराण झाले, ते गेले महादेवाकडे, बाबा तुझं पोरगा एवढा त्रास देतोय. तो म्हणाला ठीक आहे, मी ते समजूच घालतो. जसं वर्गात सगळ्यात खोडकर मुलाला मॉनिटर करून त्यालाच जबाबदारी देतात, तसं तुम्ही त्याला सांगा की तुला अग्रपूजेचा मान देतो, पहिली पूजा तुझी, मग इतरांच्या पूजा करू. मग तो शांत राहील, कारण त्याला मान दिला, त्याचा अहंकार जो आहे तो सुखावला. आणि म्हणून विघ्नहर्ता हा विघ्न करता हा विघ्नहर्ता झाला, अशी गोष्ट देवा तुची गणेशू या पुस्तकाच्या पहिल्या आवृत्तीत आहे, ज्याची कॉपी मी जपून ठेवलंय, कारण मी असं कधी बोललो नाही, कुठे अंगावर आलं तर मला दाखवते, एजन्सी साळगावकरांनीच लिहिलेलं आहे. ओके, तर कसं आहे ना की प्रथम वंदे, मी दुर्जनम नाही म्हणत, पण उपद्रवम असं म्हणेन की उपद्रवी माणसाला प्रथम वंदन करून बाबा तू त्रस्त संबंधा शांत राहा, असं मला मनसेच्या राज ठाकरे यांच्या बाबतीमध्ये कोण म्हणाला माहिती आहे, नाव सांगतो मी, कारण ऑकवर्ड होईल त्याला विचारायला, पण त्याला मी म्हटलं की हे काय मनसेला तुम्ही बरोबर घेताय, खरंच are you sincere about it? ते म्हणे काय आहे की त्रस्त संबंधा शांत राहा, न उपद्रव नको करू, ठीक आहे, उपयोग नाही झाला तरी चालेल, पण आमच्याविषयी बोलणं, काहीतरी आमची बदनामी करणं, आमचे एक्सपोज करणं, आमचे चिंध्या लावून म्हणून ते त्यांची जीभ आहे म्हणजे ती नांगी आहे, इंगळी आहे, ती डसू नये एवढ्यापुरतं आम्ही फक्त हे केलेलं आहे. हे नागासमोर पुंगी वाजवण्याचं काम आहे, तो डोलत राहिला बस आहे आम्हाला, डसला नाही म्हणजे झालं. हे कोण म्हणालं, आता नाव सांगू ना, नाही तर काय मजा आहे ना. आशिष शेलार बोलला, तोच आशिष शेलार जो राज ठाकरेंना भेटायला जातो, पण त्याचं खरं मत हे आहे ते त्यांनी माझ्याशी बोललेलं आहे, तो इन्कार नाही करू शकणार, करणार पण नाही, कारण त्याला माहिती आहे की आपण बोललो होतो असं. तर त्यामुळे भाजपची पण काय पॉझिटिव्ह भूमिका नाही. यांचा उपद्रव कसा आपल्याला, म्हणजे ते काय म्हणतात ना की मी एकदा विचारलं होतं की हे कॉलराचं इनॉक्युलेशन म्हणतात, म्हणजे लस टोचतात ना, हा काय प्रकार आहे असं मला जेव्हा कळत नव्हतं त्यावेळेला विचारलं, तर ते म्हणाले की कॉलऱ्याचे जंतू आपल्या शरीरामध्ये इनॉक्युलेशन म्हणजे लस म्हणून टोचतात, त्यात ते मेलेले जंतू असतात, त्यामुळे आपल्या पांढऱ्या पेशींना ट्रेनिंग मिळतं या जिवंत ज्या वेळेला जंतू येतात त्यांचं, आणि त्यामुळे तुम्हाला कॉलरा होत नाही. किंवा कुठलाही रोग, कुठल्याही रोगाची लस ही मेलेल्या जंतूंचीच निर्मिती असते, म्हणजे त्याच्यात असतात, त्यामुळे पांढऱ्या पेशींचं प्रशिक्षण होतं. तर हा एक प्रकारचा तसाच प्रकार आहे की मनसेची लस टोचून एवढ्याकरता घ्यायची की पुढे मनसेचं उग्ररूप किंवा मनसे सारख्यांचं उग्ररूप आपल्या वाट्याला आलं तर ही लस उपयोगी पडेल. फार मर्यादित स्वार्थाकरता आणि निगेटिव्हिटी नको बाबा. काही वेळेला घरामध्ये पण असं होतं की नाही की फार निगेटिव्हिटी असलेल्या माणसाच्या बाबतीमध्ये लोक त्याला असं जपायला लागतात, नका त्याच्या वाट्याला जाऊन, नका त्या नादी लागू असं म्हणायला लागतात. तसं नका नादी लागू, जाऊ ते आहे ना सुखामध्ये तिकडे दोन शब्द बोलले, चार वेळा घरी गेलं, दोन वेळा चहा प्यायले, तीन वेळा बंगल्यावर बोलवतो केलं, हार गुच्छ दिले, मग खुश आहेत ते. असंच आहे ना, तेवढंच ठेवू आपण. तर भाजपवाले पण काय मनापासून आहेत का मनसेबरोबर? अजिबात नाही. खरं म्हणजे तो विषय मी वेगळा घेईन, पण मनसे नेत्यांच्या भल्याचं नाही आहे की तिने भाजपच्या आलेल्या कोट्यातल्या पोट जागा घ्यायच्या आणि तैनाती फौज म्हणून भाजपच्या लोकांना पाठिंबा द्यायचा आणि हे करायचं, ज्याची किंमत एकदा इलेक्शन संपली की शून्य. भाजपचेच लोक मनसेच्या लोकांना निवडून देतील की नाही मला शंका आहे. ती जर मतं दिली असती भाजपवाल्याने, आशिष शेलारने दिला होता ना अमितला पाठिंबा, कुठे अमित निवडून आला? त्याने तो ओपनली दिला होता, जरी महायुतीत होता तरी कुठे आला नाही. भाजपवाल्यांनी काम केलं, आताही करणार नाहीत. त्यांना फक्त तुम्ही विरोधात बोलू नका. भाजपचा अजेंडा एकच, आमच्या विरुद्ध बोलू नका, आमची लखतर लोंबवू शका, कारण तुम्ही चांगली लखतर लोंबवता, आम्हाला अगदी उघडं नाही नागडं करू शकण्याची ताकद आहे, तर तेवढं करू नका. मग त्याची किंमत म्हणून काय देतो ना काहीतरी तुम्हाला, आमच्या कोट्यातलं देतो, ठीक आहे, शिंदेने देत, अजितदादाने देत, नको देत, आम्ही आमच्या कोट्यातून देतो. परत निवडून येता का नाही हा याचा काय आमचा संबंध नाही, आम्ही एवढ्या जागा दिल्या तुम्हाला, त्याही किती देणार साधारण सांगेन मी, अजून भरपूर वेळ आपल्याला बोलायचं वेळोवेळी. तर त्यामुळे आता राज ठाकरे यांनी तीन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत, आणि तुम्ही त्यांचे जे समर्थक असाल किंवा माझ्यासारखे त्यांचे जे हितचिंतक आहेत त्यांनी त्यांना हे सांगितलंय, ते ऐकलं पाहिजे. पहिली गोष्ट, भारतीय जनता पक्ष मनापासून त्यांना बरोबर घ्यायला तयार नाही. एकनाथ शिंदे त्यांच्याबरोबर युती करायला तयार नाही, त्यांना एकही जागा ते त्यांच्या कोट्यातून देणार नाही, किंवा पाडायचाच प्रयत्न करणार, विरोधक उभे करणार. बघा तुम्ही सरवणकरनी पाडलं का नाही अमितला? अमित पडणं म्हणजे अरे राहुल गांधीचा अमेठीत झाला त्याच्या पराभवाशी तुलना करता येईल असा आहे तो, ठीक का? ठीक आहे, जाऊ द्या, आपण तो सगळा वि शक्यतो काही गोष्टी विसरायला चालतात. पण राज ठाकरे जर स्वतंत्रपणे लढले ना, स्वतंत्रपणे लढले तरच त्यांना मनसेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भवितव्य आहे. लोकांना त्यांना भाजपबरोबर बघायला आवडत नाही. जसं अजितदादा पवारांना घेतल्यामुळे भाजपचं नुकसान झालं, नाही आवडलं लोकांना अजितदादांना घेतलेलं. म्हणजे शरद पवारांना फोडलं आणि उद्धवला फोडलं एकनाथच्या माध्यमातून, याच्याबद्दलच्या रागापेक्षा राष्ट्रवादीला बरोबर घेतलं भाजपने, याचा राग भाजपच्या लोकांना आला होता, तो त्यांनी लोकसभेलाही काढला, यावेळेला त्यांनी माफ केलं. पण मनसेचं हित याच्यामध्ये अजिबात नाही. मनसेने जिकडे तिकडे उभे करावे, बरे ठीक आहे, यावेळेलाही त्याने काहीतरी एकशे दोन उभे केले, त्यातल्या जवळजवळ नव्वद लोकांची डिपॉझिट गेली, त्यातलं निवडून तर कोणीच आला नाही, शून्य, एक होता तोही नाही आला. तो पराभव सुद्धा लाजीरवाणा नाही, केविलवाणा नाही.
पराभव असला तरी देखील तुमच्या संघटनेचं बळ निर्माण होईल, एक शक्ती केंद्र छोटी छोटी का होईना निर्माण होतील. पण तुम्ही यांच्याबरोबर गेलात ना तर तुमचे हाल करणार. तुम्हाला ज्या जागा देणार त्या पडतील अशा देणार. एकनाथ शिंदे तुम्हाला पाडायचा प्रयत्न करणार, अजितदादा तुम्हाला पाडायचा प्रयत्न करणार. आणि दुसरी गोष्ट, तुमची व्हॅल्यू कमी करता येते. एक वाक्य शेवटचं सांगतो आणि हा व्हिडिओ परत एकवीस मिनटं झाला, सॉरी, काही इलाज नाही, करीन मी प्रयत्न कमी करायचा. पण काय का हो नाही बोलायचं तर कधी बोलायचं? मनसे या विषयावर दहा व्हिडिओ करू शकतो इतकी माहिती आहे माझ्याकडे. आता मी हे आज सांगितलं हे सुद्धा कोणी देणार नाही आहे तुम्हाला, राजसाहेबांना पण कोणी सांगणार नाही आणि कोणी हिंमतच नाही ना, हिंमतच नाही होत. राज ठाकरेंवर टीका कशी करणार? त्यांना त्यांच्या हिताच्या गोष्टी जर सांगता येत असत्या आणि त्या जर ऐकत असत्या तर त्यांच्या अवतीभोवतीच्या लोकांनी किती वेळा किती गोष्टी सांगितल्या त्यातल्या त्यांनी ऐकल्या नाही, किती घात झाला त्यांचा. त्यांना हिताच्या गोष्टी आवडत नाहीत, त्यांना ज्या आवडतात आणि त्यांच्या हिताच्या वाटतात त्याच तुम्ही त्यांच्या हिताच्या कशा आहेत हे पटवून दिलं तर त्यांना आवडतं. हा राज ठाकरेंचा दोष आहे, पण खरं आहे, खरं आहे. माझं प्रेम आहे, त्या प्रेमापोटी मी हे बोलतोय आणि त्या प्रेमामुळे मला अधिकार आहे हे बोलायचा. शेवटचं एक सांगतो की भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने मनसे शून्य आहे. भाजपाचा एक असेल तर त्यांची किंमत दहा आहे, अन्यथा शून्य आहे. ही त्यांची खरी भावना आहे. भाजपावाले हेट राज ठाकरे, त्यांना द्वेष वाटतो, मत्सर नाही, द्वेष वाटतो. त्यांना नाही आवडत मनसे. मनसे आपल्याला ब्लॅकमेल करते, बार्गेन नाही ब्लॅकमेल करते, असं सतत फिलिंग आहे. नको तो उपद्रव, द्या बाबा द्या, अशा पद्धतीने मी उपमा नाही मी वापरत, पण तशा पद्धतीने हे चाललंय ते त्यांच्या हिताचं नाही. त्याने जे माझी ताकद आहे त्या ताकदीवर मी लढेन, जे काय मला मिळायचं मिळेल. लोक माझा स्वतंत्रपणे विचार करू दे, महायुती म्हणून माझा विचारच नको करू, अशी भूमिका घेतील, त्यांना भवितव्य आहे. आणखी पुष्कळ गौप्यस्फोट आहेत माझ्याकडे, वेळोवेळी सांगेन मी तुम्हाला. आणि मनसेच्या पुनरागमनासाठी काहीतरी भव्य दिव्य असं काही एक ब्ल्यूप्रिंट आहे, तो मी माझ्या काही मित्रांच्या साहाय्याने तयार केला आहे, तोही मी जरूर मांडेन. Because I love Raj Thackeray, I have great great expectations from Manase. धन्यवाद.